नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आम्ही निघालेलो आहोत सिन्नरला जाण्यासाठी. खूप धावपळीत निघालो, त्यामुळे लवकर ब्लॉग सुरू नाही केला. घरातले सर्व काही कामं फटाफट आवरले, तरी आम्हाला 10:30-11 वाजलेच होते निघायला. डोलोच्या बाबांना काम होतं, सो फास्ट फास्ट निघालो आम्ही. आणि इकडे बघा, डोलो तर डायरेक्ट गाडीतच झोपी आली होती. नंतर पोहोचलो. चला, आता संध्याकाळ झालेली आहे. दिवसभर खूप काम होतं. घरी आल्यानंतर डोलोला झोपवलं आणि माझं पण खूप डोकं दुखत होतं, मग त्यामुळे मी सगळं काम आवरून मी पण थोडासा आराम केला, त्यामुळे काही ब्लॉग शूट केला नाही. तर आता संध्याकाळ झाली आहे. रोज एक दोन दिवसापासून कार्यक्रम हे ते बाहेरचं खाऊन खाऊन इतका कंटाळा आला आहे, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं बनवूया. त्यामुळे मग आता छान सुकटची भाजी बनवायला घेतली. इकडे बघा, इथे छान सुकट साफ करून धुवून ठेवली आहे आणि इथे छान खोबरं भाजून घेतलं आहे, धणे भाजून घेतलेत, थोडी सोप भाजून घेतली आहे आणि हे आहे बाजरीचं पीठ. बाजरी भाजायची होती पण माझ्याकडे पीठ होतं, सो मग मी पीठच घेतलं आहे डायरेक्ट. आणि इकडे कांदा, टोमॅटो आणि आता मी दाखवते तुम्हाला मस्त सुकटची रेसिपी. छान वाटते सुकट मस्त खाण्यासाठी आणि आता थंडी आहे, सो भाकरीसोबत एकदम मस्त लागते. आणि मी आता छान तोच बेत करणार आहे. हे बघा, आधी ना छान कांदा मस्त गुलाबी तळून घ्यायचा. तेल थोडं जास्तच टाकायचं, म्हणजे मग करपत नाही. हे बघा, असं छान मस्त करून घ्यायचा. बारीक कापून टाकायचा कांदा. खूप दिवसापासून सुकटची भाजी केली नव्हती आणि घरात मलाच सुकट जास्त आवडते. तसं माझ्या सासऱ्यांना पण भरपूर आवडते सुकट बोंबील सगळं, पण मग यांना त्याचा वास आवडत नाही, डोलोच्या बाबांना. त्यामुळे मी इथे सिन्नरला तरी करत नाही, गावाला गेल्यावर करते. हे बघा, ब्लॉग शूट करायला घरात कोणी नसतं, त्यामुळे मला असं रेसिपीचं ब्लॉग शूट करावा लागतो. मोबाईल पकडायलाच कोणी नसतं, त्यामुळे समजून घ्या. पण मग अशी रेसिपी तुम्ही पण नक्की करा, खूप मस्त होते ही भाजी. तुम्ही भाकरीसोबत भातासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आज तर मी चपातीच बनवली आहे, कारण डोलोचे बाबा बोलले की भाकरी नको. मग आज त्यांचा भाकरी खायचा मूड नाही, त्यामुळे मग चपातीसोबतच खाणार आहोत. तशी दुसरी पण भाजी बनवली आहे, जर त्यांनी ही नाहीच खाल्ली तर मग ती भाजी होईल त्यांना.
तर माझी आज खूप इच्छा झाली सुकट खाण्याची, त्यामुळे मग बनवते. आता हे छान असं पूर्ण एकजीव होईपर्यंत मस्त एकत्र तळून घ्यायचं. बघा, हे सगळं बाहेर काढून घ्यायचं नंतर कढईतून आणि त्याच कढईत छान धुतलेली सुकट फ्राय करून घ्यायची. आणि सुकट आधी चाळून घ्यायची आणि त्यानंतर स्वच्छ पाण्यात धुवायची, कारण त्याच्यात थोडेफार खडे पण निघतात कधी कधी, कारण ती पाण्यातली असते म्हणून. त्यामुळे मग व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची, नाही तर सगळी भाजी कचकच लागते एखादा खडा जर आला तर. त्यामुळे आधी चाळून घ्यायची, मग त्यातली सर्व घाण निघून जाते. बघा, छान अशी फ्राय करायची मस्त तेलामध्ये. बघा, आता ते छान सुकट अशी मस्त भाजली गेली होती. त्याच्यामध्ये ते टोमॅटो आणि कांद्याचं जे आपण फ्राय करून बाहेर काढून ठेवलेलं होतं ते पुन्हा टाकलं आणि आता हे छान असं एकजीव करायचं. यामध्येच मसाले टाकायचे. मसाले काय नाही, आपले साधेच हळद, हे बघा थोडीशी हळद, मी एव्हरेस्ट मसाला टाकते थोडासा. जर आपला कोणता घरचा मसाला असेल किंवा कोकणी मसाला असेल कोणाकडे तो वापरू शकता. आणि हे बघा, त्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, तर हे छान असं एकजीव करून घ्यायचं. हे बघा, मस्त असं फ्राय झाल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि ते जे आधी फक्त फ्राय केलेलं होतं मस्त मीठ वगैरे टाकून, तशी पण चटणी छान लागते. पण मग मला पातळ भाजी बनवायची होती, त्यामुळे मग थोडंसं पाणी टाकलं आहे मी. आणि जे सगळं वाटण काढलेलं होतं ते इथे मस्त दळून घेतलेलं आहे. आता याला छान उकळी वगैरे आली की ते वाटण यात टाकून द्यायचं. घट्ट होते त्याने भाजी, तशी अशी पण खाऊ शकतं, पण मग त्याने जरा छान लागते चव, कारण धणे वगैरे असतात भाजून टाकलेले, त्यामध्ये डाळ वगैरे भाजून टाकू शकतो आपण जसं काळं वाटण बनवतो तसं. पण मी फक्त खोबरं आणि धणे आणि सोप वगैरे घेते थोडीशी, बस होतं तेवढंच. हे बघा, आता वाटण पण टाकलं आहे याच्यात. छान मिक्स करून घ्यायचं.
मस्त छान एक दोन उकळ्या घ्यायच्या आणि भाजी रेडी. खूप मस्त मस्त भाजी लागते ही, नक्की करून बघा. थंडीचे दिवस चालू आहे आणि मस्त चवदार पण लागते आणि पौष्टिक पण आहेच आहे तसं. सो सगळेजण खाऊ शकतात. आता चपाती वगैरे बनवून घेते. आता भाजीला उकळी येतेच आहे, भाजी होईल तोपर्यंत मग एकीकडे चपाती करून घेते. हॅलो, केळी का खाल्ली तू? संध्याकाळी केळी खातात का?
पाणी प्यायचं मग.
<laughs> पाणी प्यायचं? तू पाणी पिते का आता?
मम्मा.
मग केळी का खाल्ली? आधी केळी का खाल्ली मला सांग.
मम्मी प्लीज खाऊ दे.
प्लीज खाऊ दे म्हणजे तुला सर्दी होते ना बाळा.
No.
बाबा कसे ओरडता केळी खाल्ल्यावर? कसे कसे <laughs> कसे ओरडतात?
असे.
कसं? हे काय अ असं कोणी ओरडतं का? बोलतात कसं? बोलतात कसं? कसं बोलतात ओरडून डोलोला? असं बोट करतात का असं? ए डोलो नो असं म्हणतात ना? सांगते बाबाला नाव सांगते. डोलो खेळतेय का तू? मग अशी कोणता डान्स करत होती ग किचन मध्ये? आ इकडे दाखव, इकडे. हा असं कर, इकडे बघून कर, इकडे बघून. कोणतं गाणं होतं ते? हा कर ना, सांग ना कोणतं गाणं होतं? कोणतं?
Johnny Johnny.
ते वाला नाही, किचन मध्ये नाही का मग अशी करत होती तू?
Bed bed.
हा कसं आहे ते?
Dishes.
मागे हो. हा कर आता, कर.
Dishes. लाल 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 dishes. Some la slam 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 slam.
action कर, action action. dance कर, डान्स कसं करत होती? इथे येऊन डान्स कर.
Dishes. Three, slow, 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 hum, hum, hum.